<laughs> कसं पकडणार रे गुंडुल्या? आ? शक्य आहे का तुला बोकी? कसं पकडणार आ? कसं पकडणार? किती लाल चुटूक असतं, पिंकू पिंकू नाक दिसत रे तुझं गोडुली. ओ माझं ससा, शक्य आहे का ते पकडणं बोकी? इम्पॉसिबल. हम्म त्यासाठी उठावं लागेल तुला. आळशी माणसं, आळशी बोक्या, उठावं लागेल तुला. कसं कसं पकडणार? पकड, शेपटीच पकड, शेपटीच पकड, पकड तू शेपटी. तुला आहे का जीभ? दाखव मला. तुला आहे? तुझी टंग दाखव. तुला येतं करायला? नाही येत तुला. बुकीला नाही येत. तुला नाही येत लाडू. छे, बोकीला येतच नाही. कर तू कर. तुझी टंग दाखव, जीभ दाखव तुझी. बुकी कर, तू कर. दाखव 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 तुझी जीभ. तुला जीभच नाहीये. बुकीला जीभच नाहीये. नाहीये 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 नाहीये. <laughs> लाडू, हा हा, मस्त उन्हात बसायचं असं बाळा. किती रे आळस करतो लाडू, हल्ली खूप आळशी झालास बाळा तू. ची सोनी त्याला झोपणार काय काय करणार बिटू? मम्म फिनिश केलं तो? Good night Ladu.